नमस्कार. करंजेपूल येथे नाकाबंदी दरम्यान दोन महिलांची सुटका. वेश्या व्यवसायासाठी महिलांची वाहतूक करणाऱ्या फलटण तालुक्यातील दोघांना अटक. वडगाव निंबाळकर पोलिसांची कारवाई. मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर HELLO SOLAPUR NEWS channel subscribe करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. वेश्या व्यवसायाच्या जाळ्यात अडकवण्यासाठी दोन महिलांना जबरदस्तीने गाडीतून नेत असताना वडगाव निंबाळकर पोलिसांनी मोठी कारवाई करत या महिलांची सुटका केली. करंजेपूल बसस्टॉप परिसरात 15 सप्टेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी या संदर्भात फलटण तालुक्यातील दोन सराईत आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 सप्टेंबर रोजी मध्यरात्री पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना त्यांना करंजेपूल परिसरात काळ्या काचा असलेली एक लाल रंगाची संशयित स्विफ्ट गाडी, गाडी क्रमांक MH 11 MD 8055 फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ नाकाबंदी करून गाडी थांबवली असता त्यात दोन पुरुष आणि दोन महिला आढळून आले. यावेळी महिला पोलिसांच्या उपस्थितीत चौकशी केली असता पीडित महिलांनी सांगितले की त्यांना पैशाचे आमिष दाखवून पुण्यातील हडपसर येथून लोणंद येथे आणले होते आणि आरोपी त्यांना जबरदस्तीने वेश्या व्यवसायात ढकलत असल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी या आरोपींच्या माध्यमातून मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.